सह्याद्री व्याघ्र राखीव निसर्गानुभव 2025 बुद्ध पौर्णिमानिमित्त पानवठ्यावरील वन्यप्राणी प्रगणना. सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये वन्यजीव निरीक्षणाचा अद्वितीय अनुभव देणाऱ्या निसर्गानुभव कार्यक्रम 2025चं आयोजन 12 मे 2025 रोजी करण्यात येत आहे. या कार्यक्रमात सहभागी होऊन वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक वाकराचा अनुभव घेण्याची संधी सर्व इच्छुकांसाठी उपलब्ध आहे. यावेळी जंगलातील पानवठ्यावर बांधलेल्या माचानावर बसून प्राणीगणना करण्याची सुवर्णसंधी सहभागी होणाऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये नावनोंदणीसाठी ऑनलाईन गुगल फॉर्म लिंक दिली आहे. ऑनलाईन नोंदणी 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता सुरू होईल. नोंदणी करण्याची अंतिम मुदत 4 मे 2025 रात्री 12 वाजेपर्यंत आहे. संपर्कासाठी 7758925301 तसेच 9762470990 आणि 9604686280 या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. महत्त्वाच्या सूचना आहेत. प्रत्येक इच्छुकाने स्वतंत्रपणे गुगल फॉर्मद्वारे अर्ज करणं बंधनकारक आहे. गट अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्जासोबत ₹200 नोंदणी शुल्क ऑनलाईन पेमेंट अनिवार्य आहे. शुल्क न भरलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. निवड प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर आधारित असेल. निवडीनंतर सहभाग शुल्क 2000 प्रति व्यक्ती ऑनलाईन पेमेंट आकारलं जाईल, ज्यामध्ये भोजन, न्याहारी व आकर्षक भेटवस्तू समाविष्ट आहेत. सहभागींचे वय 18 ते 70 वर्ष असावं. अल्पवयीन व्यक्तींना पालक कायदेशीर संरक्षकांसोबतच सहभागी होता येईल. सर्व सहभागींनी सह्याद्री व्याघ्र राखीवच्या नियम व अटींचं काटेकोर पालन करणं आवश्यक आहे. कार्यक्रम कालावधी सुरुवात 12 मे 2025 दुपारी 12 वाजता, समारोप 13 मे 2025 सकाळी 10 वाजता होणार आहे. सहभागींनी जंगलातील मंचनावर बसून पानवठ्यावरील वन्य प्राण्यांची प्रगणना करायची आहे. हे अनुभव वन्यजीवन आणि नैसर्गिक परिसंस्थेचं महत्त्व समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार. मंचानांची संख्या मर्यादित असल्याने अंतिम निवड व्यवस्थापनाच्या निर्णयानुसार केली जाईल आणि तो निर्णय अंतिम असेल. वन्यजीव निरीक्षणादरम्यान सर्व सहभागी यांनी नियम व मार्गदर्शन तत्वांचं पालन करणं अनिवार्य आहे. कार्यक्रम काही अनपेक्षित कारणांमुळे पुढे ढकलला किंवा रद्द केला जाऊ शकतो. वन्यजीव व जंगलांच्या सानिध्यात अप्रतिम अनुभव घ्या आणि वन्यजीव संवर्धनाचा भाग व्हा, असं आवाहन चांदोली अभयारण्याचे वन्यजीव परिक्षेत्र अधिकारी नंदकुमार नलवडे यांनी केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.